नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्री जय बजरंग मित्र मंडळ तर्फे दरवर्षी हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी हनुमंतांची पूजा, हनुमानाचा जन्मोत्सव, आरती व प्रसाद, श्री सत्यनारायणाची महापूजा, आलेल्या पाहुण्यांचा सत्कार समारंभ तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते.
यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक या महाप्रसादाचा लाभ घेतात व आपले लाडके आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी भेट दिली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या जय बजरंग मित्र मंडळाचे अध्यक्ष अविनाश गुंजाळ, उपाध्यक्ष विनोद कुसाळकर, कार्याध्यक्ष सोमनाथ देवकर आणि सर्व पदाधिकारी यांच्या एकजुटीने कार्यक्रम उत्साहात पार पडला. आलेल्या मान्यवरांनी जय बजरंग मित्र मंडळ यांना भेट दिली. यावेळी मनमोहक असा देखावा सादर करण्यात आला. दीपक कुसाळकर, रमाकांत गुंजाळ, राजू देवकर, गणेश देवकर, नागेश कुसकर, सूरज लसकर, योगेश कुसाळकर, सोमनाथ खंडागळे, महेश लसकर, आनंद देवकर, सचिन लसकर, भैरव गुंजाळ, कार्तिक देवकर, दर्शील गुंजाळ, आकाश गुंजाळ, सौरभ गुंजाळ सर्व जय बजरंग मित्र मंडळचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगणार आहे, आज आपल्या इथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
आम्ही नमस्कार, जय मित्र बजरंग मंडळ दत्तनगर. आम्ही सन्माननीय राजेश मोरे साहेब, आमदार राजेश साहेब आणि त्यांच्या हस्ते आधारस्तंभ प्लस आमचे अध्यक्ष.
जय बजरंग मित्र मंडळ डोंबिवली दत्तनगर एरियामध्ये आपण आपला हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आज जन्मोत्सव आम्ही गेले 26 वर्ष झाले आम्ही साजरा करतोय. तर आमच्या मंडळाचे अध्यक्ष अविनाश गुंजाळ, प्लस उपाध्यक्ष विनोद कुसाळकर आणि कार्याध्यक्ष सोमनाथ देवकर यांनी हे आपल्या मंडळाचे सदस्य आहेत, आधारस्तंभ आहेत. आणि हे खूप 26 वर्ष झाले की यांनी ना खूप या मंडळासाठी केलेलं आहे आणि खूप मन लावून आणि लक्ष देऊन खूप ठरवून महिनाभर आधीच आम्ही तयारी चालू करतो या मंडळाची.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.